सर्वांना नमस्कार. माझ्याकडे या पाट्या आहेत आणि या पाट्यावर दोन्ही बाजून असा शब्द लिहिलेला आहे. इकडून काका लिहिलेला आहे, इकडून काका लिहिलेला आहे. काल आपण काय केलं होतं की इन शब्द असा समोर पाटी धरणार, हा शब्द वाचायचा आणि बाकीच्यांनी शब्द हिन म्हणलेला पाहायचा आणि म्हणायचा. ही अशी पाटी अशी गोल फिरून असं ही ऍक्टिव्हिटी घेतली होती. तर आज आपण या पाटीवर लिहिलेले शब्द श्रुतलेखन, म्हणजे मी शब्द सांगणार आणि तुम्ही शब्द कुठं लिहिणार? फळ्यावर. बरोबर आहे?
हो.
तुम्हाला लिहायला येत आहे आता, बरोबर आहे की नाही?
हो.
चल चला, तयार का मग?
हो.
ठीक आहे. तर पहिल्यांदा आता इथून आरोही तिथला खडू घ्यायचा आणि तू तिकडे जायचं.
आरोही.
गेली?
हो.
हा, आता मी तुला एक शब्द सांगणार, मल. मोठ्या अक्षरात लिहायचा, अगोदर रेष ओढायची, जवळून घे जरा, जवळून जवळून घे.
मल.
बस बस, टाळ्या वाजवा. असं नाही म्हणायचं, वाजवा टाळ.
खायला गोळ्या.
हा, असं म्हणायचं. ओके, बस खाली. हा, आता श्रद्धा, बस खाली. छान लिहिलं तू, हा, गुड. आता तू पलीकडे लिहायचं, अगोदर रेषा ओढ, थोडं अलीकडेच घे, अगोदर रेषा ओढ, ओढ. हा, तू इकडे सर ना, इकडल्या बाजूला, असं इकडले तुला लिहायला सोपं होतंय. थोडं पुढे जा आता. हा, सांगू का तुला? तुला शब्द बघ सांगतो मी. कल. अगोदर मन
क
ल, कल शब्द. हा, लिह कल.
पान करायचं.
जवळून घ्या. म्हणा वाजवा टाळ खायला गोळ्या. छान. आता कुणाचा नंबर आहे? श्रुती. कोणता शब्द सांगितला हिला मी? थांब थांब, कल. ठीक आहे. आता तुला शब्द सांगतो. तुला शब्द सांगू? तुला शब्द आहे मामा. अगोदर रेषा ओढली का?
वल्ली.
पलीकडून घे, पलीकडून, पुढे जा, इकडे.
अजून एक छान. वाजवा टाळ्या गोळ्या.
खायला गोळ्या.
छान, गुड.
आता आयुष.
आता आयुष दुसरा घे ना. हा, आता इकडं हे सांगत असताना इकडे घ्या. सांगू तुला? तुला सांगू का शब्द? आयुषला शब्द आलेला आहे कला. इकडे बघ, शब्द म्हण अगोदर.
कला.
कोणता शब्द आहे?
कला.
हा, लिह कला. हा, थांबा, लिहिते बरोबर. क ला. हा, कला.
अजून एक का ना, अजून एक. खायला गोळ्या. आता आलाय आयन.
आता कोण आहे? आयान.
आया.
आयानला शब्द आहे, आयानसाठी शब्द आलाय पहा मका. आयान कोणता शब्द आलाय तुला? हा, ओढ रेषा अगोदर म्हणत म्हणत लिहायचं.
वाजवा टाळ्या, खायला गोळ्या.
चला आता स्वरा म्हणजे संजना हिचा नंबर आहे. तुला शब्द सांगू? आता तुला शब्द आहे, बघू नको हं? तुला शब्द आहे मला.
मला.
कोणता शब्द आहे?
मला.
अगोदर रेष ओढ, आडवी रेष ओढ.
खरं पण
पुढचा दुसरा घे, दुसरा घे. अगोदर आडवी रेष ओढायची आणि मग शब्द लिहायचा. ओढ रेषा ओढ, ओढ पुढे. हा, कोणता शब्द आहे तुला? मला. सरळ बस, सरळ बस, मांडी घालून नीट. मला. हा, बरोबर आहे. हा
वाजवा टाळ्या, खायला गोळ्या.
हा, इकडे बघा. तर आताच पहिलीच्या विद्यार्थ्यांनी या पाटीवर सांगितलेले श्रुतलेखन शब्द फळ्यावर लिहिलेले आहेत. आपण पाहू शकता. समोर घे कॅमेरा. या मुलांनी छान पद्धतीनं या पाटीवरच्या शब्दाचं श्रुतलेखन केलेलं आहे. तर अशाच पद्धतीनं तुम्ही अजून छान छान शब्द लिहायचे. सगळेजण? ओके ओके, छान.